बैल घ्या बैल.
असा आवाज आल्याल्या मला समजलं की आता बेंदूर येणार. मग मी पटकन त्या मावशींना थांबवलं.
मग
तसं पाहायला गेलं तर अशा मावशी घराबाहेर येणं फार कमी झालंय आणि बेंदूर म्हणजे हा आपला हिंदू धर्मातील एक महत्वाचा सण.
न सण
बेंदूर याच सणाला बैल पोळा असं देखील म्हणलं जातं.
शेत
शेतकऱ्यांचे बैल हे त्यांचे जीवनसाथी असतात. त्यांच्या कष्टाचे कौतुक करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. बैलांना सजवले जाते, बैलांना आंघोळ घालून त्यांना सुरेख रंग दिला, त्यांच्या शिंगांना रंग लावतात आणि गळ्यात घंटानी फुलांचे हार घालतात.
जाते जातो आणि
बेंदूर सण हे कृतज्ञतेचे प्रतीक आहे. शेतकरी आपल्या बैलांचे उपकार मानून त्यांचे आभार मानतो. म्हणूनच आपण त्यांचे प्रतीक म्हणून मातीचे बैल घरी सजवतो.
त्यांच्या
त्यांच्या शिंगांमध्ये डाळीचं पीठ आणि गुळापासून बनवलेला गोड पदार्थ म्हणजे खडू घालायची पद्धत असते.
घालायची तुम
तुमच्या ठिकाणी या पदार्थाला काय म्हणतात नाव कमेंट करून नक्की सांगा. घरामध्ये छान पुरण वरणाचा नैवेद्य करून त्यांना दाखवला जातो.
अशा
अशा पद्धतीने बैलाची पूजा केली जाते आणि शेतकऱ्याचे आभार मानले जातात.
आणि ही
ही प्रथा प्रत्येक घरोघरी होत असते.
आते कितीतरी
आजकालच्या शहरी वातावरणात कमी घरात होत असेल, पण आमच्या घरात तरी कितीतरी वर्षापासून चालवली जाते.
ही प्रथा
जर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बेंदूर साजरा करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि जे कोण करत नसतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करून करायला नक्की सांगा, कारण बेंदूर हा सण साजरा केलाच पाहिजे.
त्यांना ना
किमान एका भुकावलेल्या जनावराला, बैलाला, गाईला तुम्ही खाऊ जरी घातला तरी बेंदूर सण केल्याचं समाधान तुम्हाला नक्की मिळेल.
तर.
तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा and follow for more.
and.
Bye bye.